नमस्कार नमस्कार रसिक प्रेक्षक हो. मराठी मंडळ Bangalore South सादर करीत आहे काव्यवाचन. कविता हा आपल्या सर्वांचा आवडीचा विषय. या विषयावरती एक पूर्ण कार्यक्रम ठेवण्याचे धाडस करणाऱ्या महाराष्ट्र मंडळाच्या रेखाताई, विद्याताई आणि त्यांच्या पूर्ण टीमला मनापासून धन्यवाद. आपल्या मराठी लोकांचं भाग्य की आपल्याकडे एकाहून एक असे दर्दी कवी निर्माण झाले. बालकवी कुसुमाग्रज, नादो महानोरपासून ते अगदी वैभव जोशींपर्यंत. आणि जसं एखाद्या लेखकाला काहीतरी सांगायचं असतं तसं कवीलाही आपल्या मनातल्या भावना कोणाला तरी सांगाव्याशाच वाटतात. पण त्यात फरक इतकाच की कवितेतल्या भावना कविता वाचून झाल्यानंतर सुद्धा आपल्या मनात गुणगुणत राहतात. काव्य वाचन कार्यक्रमासाठी काय विषय निवडावा याची चर्चा प्रवास या शब्दावर येऊन थांबली. या विषयावर अनेक गाणी आहेत हे आमच्या लक्षात आलंच, पण त्यानंतर एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की प्रवासामध्येही वाट हा जरा जास्तच जिव्हाळ्याचा विषय आहे, नाही का? वाट म्हणजे रस्ता नव्हे. रस्ता हा मुक्कामाशी बांधील आहे, पण वाटेला स्वतःचं असं अस्तित्व आहे. ती चालायची आहे, अनुभवायची आहे. मराठीतील नामवंत कवींनी या वाटांवर गाणी पेरली, त्याला गाणीच लगडली आणि ती आम्ही खुडून एक काव्य पुष्पगुच्छ आज रसिकांना सादर करीत आहोत.
खरं आहे पल्लवी, यातली सगळ्यात पहिल्यांदा अनुभवलेली वाट म्हणजे आपली सहलीची वाट, नाही का? आता ही कीर्ती म्हणते ती कविताच बघ. सरिता पत्कींच्या सहज सुंदर शब्दांमध्ये वर्णन केले.
कविता सादर करतेय, घाटातली वाट. घाटातली वाट काय तिचा थाट, मुरकते गिरकते लवते पाठोपाठ, खोल खोल दरी वर उंच कडा, भला मोठा नाग जणू उभा काढून फडा. निळी निळी परडी कोणी केली पालथी, पाने फुले सांडली वरती आणि खालती. भिवू नका कोणी पाखरांची गाणी, सोबतीला गात गात खळाळत पाणी. घाटातली वाट काय तिचा थाट, गाणी म्हणू टाळ्या पिटू जाऊ रुबाबात, गाणी म्हणू टाळ्या पिटू जाऊ रुबाबात.
वा कीर्ती, मस्तच. तुला नक्कीच तुझी शाळेतली सहल आठवली असणार आहे आणि तुझ्यासोबतच सर्व प्रेक्षकांनाही आठवली असणार आहे.
हो ना वृषाली, पण एक सांग, बालवयातून तारुण्याच्या उंबरठ्यावर उभ्या राहिलेल्या नवयुवतीला या वाटेकडे बघून काय वाटत असेल ग? शांता शेळकेंनी एक सुरेख वर्णन केलेली कविता याच विषयावर आहे आणि तिचं गाण्यात सुद्धा रूपांतर झालंय बरं का. सुचेता आणि अमिता आता सादर करीत आहेत ही वाट दूर जाते.
ही वाट दूर जाते, ही वाट दूर जाते, स्वप्नामधील गावा माझ्या मनातला का, तेथे असेल रावा, ही वाट दूर जाते. जेथे मिळे दरेला आभाळ वाकले, अस्ताचलास तेथे रविबिंब टेकले, जिथे खुळ्या ढगांनी, जिथे खुळ्या ढगांनी रंगीन साजल्या माझ्या मनातला का, तेथे असेल रावा, ही वाट दूर जाते. स्वप्नामधील गावा स्वप्नामधून जावे, स्वप्नातल्या प्रियाला मनमुक्त गीत गावे, स्वप्नातल्या सुखाचा स्वप्नीच वेध घ्यावा माझ्या मनातला का, तेथे असेल रावा, ही वाट दूर जाते, स्वप्नामधील गावा माझ्या मनातला का, तेथे असेल रावा, ही वाट दूर जाते.
क्या बात है, मस्त. कशा असतात ना या वाटा, कधी स्वप्नांचा गाव तर कधी आयुष्याची धाव. प्रत्येक वळणावरून अलगद फिरवून आणतात बघ. आणि आयुष्याच्या प्रवासात देखील ही वाट आपली साथ देत असते, खूप काही शिकवत असते.
अगं एवढंच नाही, खरं तर ह्या वाटांशी आपलं एक प्रकारचं नातं जोडलं जातं आणि अनेक अनुभव आणि आठवणींची शिदोरी पाठीशी देत जाते. आणि मग प्रवासाच्या सरतेशेवटी आपण फक्त न्याहाळत राहतो त्या धुसर झालेल्या चित्रातील ती पायवाट. अशाच काही वाटांच्या शोधात सुचलेली ही कविता सादर करते. कवितेचं नाव पायवाट. पायवाटांचं एक बरं असतं, पायवाटांचं एक बरं असतं, तिथे मैलाचे दगड नसतात. त्यामुळे वाट किती संपली, किती राहिली याचं गणित करावं लागत नाही. घाम पुसत का होईना चालत राहायचं. सोबतीची वाट मग चालण्याचे कष्ट पडू देत नाही. प्रत्येक पायवाट ही वेगळी, प्रत्येक पायवाट ही वेगळी, पण काहीशी सारखीच. जिव्हाळ्याची एखादी पायवाट आपल्याशी बोलतेही, एखादी तोल सावरायला भाग पाडते, तर एखादी बोट धरून चालवतेही. काही निवांत क्षणी मन शोधत बसतं त्या हरवलेल्या वाटा, त्या वाटांवरून चाललेलं प्रत्येक पाऊल. मन घुटमळत राहतं, एरझारा मारत राहतं. मन घुटमळत राहतं, एरझारा मारत राहतं, शोधत एखादी चाहूल, शोधत एखादी चाहूल.
वा वृषाली, तुझ्या या कवितेत वाटेचं किती छान वर्णन केलंयस ग. प्रत्येकाला भावणारी असते ही वाट. मला कवी अनिल यांची एक कविता आठवते, मला आवडते वाट वळणाची. काहींच्या मते ही वाट म्हणजे आपल्या वयाच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर येणाऱ्या अनुभवांचं वर्णन आहे, तर काहींच्या मते प्रत्येक अवघड वळणाचं यात वर्णन आहे. आता तुम्हीच ही कविता ऐका आणि ठरवा. सुचेता ही कविता सादर करीत आहे.
कवी अनिल अर्थात आत्माराम रावजी देशपांडे यांची मला आवडते वाट वळणाची सादर करते. मला आवडते वाट वळणाची, दाट झाडीची, नागमोडीची, ही अलीकडची नदीच्या थडीची. मला आवडते वाट वळणाची, सर घसरणीची, पाय फसणीची, लवणावरची पान बसणीची, अशी भुलवणीची, हुलकावणीची.
सागवेळूंच्या वर राणींची मला आवडते वाट वळणाची. जरा अडचणीची, चढ उतरणीची, घाटमाथ्याची, ती पलीकडची, इथची तिथची, कधी कुणीकडची, क्षितिजाकडची, पुढची पुढची, मला आवडते वाट वळणाची, मला आवडते वाट वळणाची.
छानच झाली कविता सुचेता. पण रसिक हो, प्रत्येक वेळेला ही वाट आवडीची असतेच असं नाहीये हा. काही वेळेला वाट असते समोर, पण माणूस संभ्रमात असतो, वाट संपण्याची वाट बघत असतो. अगदी चंद्र तारे आपलं चांदणं देत असताना सुद्धा ते आपल्याला साथ देत नाहीये, अशा नैराश्याच्या वाटेवर कधी कधी माणूस उभा असतो, नाही का?
हो ना कीर्तीताई, अगदी बरोबर बोललीस. याच अर्थाची देवकीनंदन सारस्वत यांची वाट संपता संपेना ही कविता मी आता सादर करणार आहे. वाट संपता संपेना, कुणी वाटेत भेटेना, कुठे आलो असा कसा, कुणी काहीच सांगेना. लांब लांब उंच घाट, वाट वाकडी तोकडी. लांब लांब उंच घाट, वाट वाकडी तोकडी. दूर दूर अंधारात एक दिसते झोपडी. कुणी दूर दूर अंधारात एक दिसते झोपडी. सूर येती अंधारती, सूर येती अंधारती, कुणी गीतही म्हणेना, वाट संपता संपेना. दिसे प्रकाश अंधुक, नभी ताऱ्यांचा कंदील. दिसे प्रकाश अंधुक, नभी ताऱ्यांचा कंदील. अंतर दोन मैलांचे, आता गाठीन मंजिल. अंतर दोन मैलांचे, आता गाठीन मंजिल. आकाशात रात्र फुले, चंद्र काहीच ऐकेना. वाट संपता संपेना, वाट संपता संपेना.
फारच छान अपूर्व. कवीच्या ह्या कवितेमध्ये शब्दा शब्दातून आर्तता जाणवते नाही? खरंच वाटा या अनेक आहेत आणि आपण याच उत्साहाने आणि भावनेने आपण प्रवासाला सुरुवात करतो. पण एक वेळ अशी येते जिथे मनुष्याची आशा संपते आणि तो हताश होतो. पण खरंच प्रत्यक्षात आता पुढे वाटच नाही असं घडतं का?
ह्या विषयावर रवींद्र टागोर यांची कविता the closed path ही वाचनात आली होती. आहे छोटीशीच पण अत्यंत प्रभावी. रवींद्रनाथांची ही कविता अगदी सोप्या सुंदर पद्धतीने मानवाला त्याच्यातील सुप्त सामर्थ्याची आठवण करून देते, विश्वासाची ताकद दाखवते. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या कवितेचा स्वैर अनुवाद करायचा एक छोटासा प्रयत्न. बंद झालेली वाट. मला वाटलं माझा प्रवास आता अंताला आला आहे. मला वाटलं माझा प्रवास आता अंताला आला आहे. दुनियाच्या आवाक्याबाहेरही मी गेलो. आता मला पुढची वाट बंद आहे. माझे सर्व उपाय, सगळे अवसान संपले आहेत आणि आता वेळ आली आहे कुठेतरी शांत अज्ञातात आसरा घेण्याची. पण मला जाणवलं तू मला अमर्याद मानतोस. पण मला जाणवलं की तू मला अमर्याद मानतोस. जेव्हा नेहमीचे शब्द जिभेवरच विरून जातात तेव्हा अचानक हृदयातून कुठूनचे नवे झंकार उठतात. आणि जेव्हा साऱ्या जुन्या वाटा बंद होतात तेव्हा नवे प्रदेश आपले चमत्कार उलगडत जातात. जेव्हा साऱ्या जुन्या वाटा बंद होतात तेव्हा नवे प्रदेश आपले चमत्कार उलगडत जातात.
खरंय, आशाच माणसाला पुढे जायला हुरूप देते. अजिता, छान अनुवाद केलायस बरं का. मंडळी, काव्य वाचनाच्या वाटेवर आता आपण शेवटच्या टप्प्यात आलेलो आहोत. आपण उभ्या आयुष्यात बऱ्याच वाटा अनुभवतो. बालपणीचं तिचं आकर्षण वेगळं आणि तारुण्यातलं वेगळं. बालपणीची वाट अल्लड असते, मग गवत उंच दाट दाट वळत जाय पाय वाट असेल तर त्या वाटेवर दिसणार काय, तर माझी या प्रियेचे झोपडे. तरुण मुलींचा सासुरीच्या वाटे कुचू कुचू काटे ह्यावरचा प्रवास आता पार बदलून उत्साहाला उधाण आणणाऱ्या वाटा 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 ग चालू तितक्या वाटा ग अशा नव्या नवलाईच्या वाटांवर प्रवास सुरू आहे.
वयाच्या वेगळ्या टप्प्यावर आणि आशा निराशेच्या मधून वळता वळता ही वाट एक दिवस आपल्याला अशा ठिकाणी उभी करते की आपण आपली सुखदुःख चुटकीसरशी विसरतो. आयुष्यात प्रत्येकाला चालावीशी वाटणारी ही वाट आहे पंढरीची. केवळ विठ्ठल नामाचा गजर ऐकला की पावले आपोआप त्या वाटेकडे वळतात, आपल्याला आपसूक आणून सोडतात आणि ओठी शब्द येतात, पाऊले चालती पंढरीची वाट.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची सोडून या गाठ, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
सुंदर अभिव्यक्ती सगळ्यांचीच. आज असं जाणवत.